पुणे येथे आज होत असलेल्या कालवा सल्लागार समितीच्या बैठकीच्या पार्श्वभूमीवर माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. नीरा उजवा कालव्याचे पाणी हे खंडाळा आणि फलटण तालुक्याच्या हक्काचे आहे. हे पाणी सोलापूर जिल्ह्यातील काही आजी माजी लोकप्रतिनिधींनी माळशिरस आणि सांगोला तालुक्याला घेऊन जाण्याचे नियोजन केले आहे. फलटण तालुक्याच्या लाभ क्षेत्रात वीस लाख टन ऊसाचे क्षेत्र असून यामुळे पाण्याचे स्रोत वाढवा, पण आमचे काढून दुसऱ्याला कशासाठी, असा सवाल करत आपल्या हक्काचे पाणी बाहेरच्या तालुक्याला जाऊ न देण्याची परखड भूमिका रामराजे नाईक निंबाळकर यांनी आज पुणे येथे होणाऱ्या कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत मांडणार असल्याचे स्पष्ट केले आहे.
की सांगोला तालुका हा भाटघरच्या मूळच्या लाभक्षेत्रात डी पी आरमध्ये, डिटेल प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये नव्हताच. गणपतराव देशमुखांनी अथक प्रयत्न करून पिण्याच्या पाण्यासाठी आणि शेतीच्या पाण्यासाठी चार महिने का होईना पुराचं पाणी आम्हाला द्या म्हणून हे करून घेतलं. परंतु आज आपण सांगोला तालुक्यात बघितलं, मगाशी काही लोक माझ्याकडे आली होती, मगाशी सांगोल्यातली लोक, त्यांना मी सांगितलं की पाच सोर्सेसमधनं यांच्याकडे पाणी जातं. एक उजनीवरनं त्यांनी उचल घेतली, म्हैसाळवरनं घेतलेली, टेंभूवरनं घेतलेली, निरा उजव्या कालव्यावरनं घेतली आणि अजून एक कुठली तरी योजना तांबडे बाजू. या सगळ्या गोष्टी असताना सांगोल्याला आम्ही कधी विरोध केला अशातला भाग नाही, आजही करत नाही. तर माझा मूळ प्रश्न असा आहे की जिथं पाणी आलंय त्या पाण्यासाठी ज्यांनी जमिनी दिल्या तिथं पुनर्वसन झालं. सन्माननीय अजितदादांनी फलटणमध्ये बोलून दाखवलं की नीरा देवघरचं पुनर्वसन हे तत्कालीन कुठल्याच मंत्र्याला होणार नव्हतं, ते रामराजेंनी करून दाखवलं, हे अजितदादाच बोललेले, मी सगळे त्याला साक्षीदार. तर त्यांचं पाणी काढून नवीन ठिकाणी देणं हे नैसर्गिक आमचा इरिगेशनचा कायदा खड्ड्यात गेला, पण नैसर्गिक न्यायाला धरून आणि माणुसकीला धरून येतात की ज्या माणसांनी डोंगरातलं पाणी स्वतःची घरं उठवली, इथं आली ना तर व्यवस्थित राहताय, तुम्ही सगळे बघताय, सगळं पुनर्वसन त्यांचं पूर्ण झालंय असं मी म्हणणार नाही. आणि ते सोडून जर नवीन नवीन लाभक्षेत्र तुम्ही पाणी वाढवा, निराकोऱ्यात पाणी आहे. आज मला तुमच्यासमोर हे बोलता येत नाही कारण लवादाचे काही प्रश्न आहेत म्हणून मला बोलता येत. अजितदादांना हा विषय माहिती आहे, नवीन मंत्र्यांना माहिती आहे की नाही मला माहिती नाही. पाणी आणा आणि बाकीच्यांना वाटून टाका, आमचं काही म्हणणं नाही, कोणाला द्यायचं त्याला देऊ. आमचं काढून दुसऱ्याला का, आमचं खिसा रिकामा करून दुसऱ्याचा खिसा भरायची ही जी पद्धत सुरू झाली आहे ही बरोबर होणार नाही. आणि उद्याच्या कालवा समितीत जे मी आत्ता बाहेर बोललो तेच मी तुम्हाला सांगतोय की ही एकदा परंपरा सुरू झाली की तिसंगी धरण हे पावसाळ्यात भरला टेट टू हेड नेहमीच पहिलं भरलं जातं माझ्या समजूत. ते न भरता आता उन्हाळ्यात ते भरून परत उन्हाळ्यात घ्यायची ही पद्धत पाण्याची. हे पाणी कोणाचं जाणार? हे आपल्या इथेच वाढलंय का पाणी? पाणी वाढलेलं नाही. आज माझ्या माहितीने तिसंगी धरण साठ टक्के भरलं. पाण्याची गरज आहे का? कोणी मागणी केली असेल त्यांनी का केली मला माहित नाही. कदाचित ज्या पदावर ते आहेत त्या पदावर त्यांना योग्य वाटलं म्हणून त्यांनी मागणी केली, त्याच्यात काही चुकीचं असं मला वाटतं. खासदार प्रणिती शिंदेंनी तेच मागणी. असं काही नाही की कोणी एका विशिष्ट माणसाने केली, जो तो आपल्या मतदारसंघाचं बघतच असतो. त्याचप्रमाणे माझे आमदार जे आहेत तिथले सातपुते साहेब, त्यांनी मागणी केली की तिथं माच काय माचुद्र का काहीतरी आहे, ते सब डिव्हिजनमध्ये काही गोंधळ झालेले, ते बारा महिने भरतच नाही, आठ महिने भरते, ते भिजतं ते निरावजीवर भिजतं. त्यावेळी ते वाढवून द्या म्हणजे ते बारा महिने होईल, परत आमचंच कमी करा त्यांना द्या. मग माळशिरस मधलं जे आहे तेच त्यांचं त्यांना देऊन टाका. शेवटी गावच माळशिरस मधलं आहे, त्याला फलटण तालुक्याचं आणि खंडाळा तालुक्याचं कमी करायचं कारण काय? त्या असे मुद्दे तयार झालेले की त्याच्यात नाही म्हणलं तरी फलटण तालुक्याचं पाणी कमी करायचं. आज मला तुम्ही सांगा, बाकी सगळं पाण्याचं सोडून द्या, वीस लाख टन ऊस आपल्या तालुक्यात आलाय, मान्य आहे सगळ्यांना, वीस लाख. तर हे पाणी कमी होत गेलं तर ह्या चार कारखान्यापैकी ऊस कुठनं आणायचा? आज खंडाळा तालुक्यात जी परिस्थिती होती तीच आपल्या तालुक्यात ज्यांनी पाण्यासाठी आपल्या तालुक्याने कष्ट केले, मी सार्वजनिक ठिकाणी मांडायचा आमचा प्रयत्न राहणार. जे काही होईल ते होईल. मी हा प्रश्न देवेंद्र साहेबांना सांगितला होता की पाणी वाटपाची उच्चस्तरीय बैठक घ्या, ती घेतली गेली नाही. त्यामुळे आम्हाला आता पाणी कालवा समितीतच मांडायला पाहिजे. आणि राजकीय विषय जर आहेच तर ज्यांनी आरोप केले की बारामती तालुक्यात पाणी चोर नेते आहेत, ही सभा तुम्ही ऐकली, सगळ्या महाराष्ट्राने ऐकली, तर त्यांनीच आता त्यांच्याकडचं पाणी थांबवून दाखवावं. आमदार त्यांचा आहे, त्यांनी दाखवावं पाणी थांबवून, कसं थांबतं ते. आमचं ते प्रयत्न तेव्हापासून चाललेले आहेत. जे संजय बाबा बोलले तेवढीच माझी मांडणी. नीरा देवघरचा केलेला त्याग ज्या लोकांचा आहे ते माळशिरस आणि खंडाळ्यात हे नीरा देवघरचं वाचलेलं पाणी द्यावं, इंडस्ट्रीला पाणी द्यावं, जास्तीचं पाणी मिळते त्याच्यावर बैठक घ्यावी. दिल्लीत ज्यांच्या हातात सत्ता आहे तीच लोक आज भाजपमध्ये इथं राज्यात आहेत, त्यांनी दिल्ली लेवलला उच्चस्तरीय बैठक लावली तर लवादाला सोडून जर भारत सरकारने काही निर्णय घेतले तर नीरा खोऱ्यात तीन ते चार टी एम सी पाणी वाढणार आहे हे तुम्हाला मी खात्रीपूर्वक दाखवतो. आणि असा प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडे करून देण्यात माझा मोठा पुढाकार होता आणि तो प्रस्ताव आता प्रशासनाकडे पडू नये, त्याच्यावर काहीही निर्णय गेल्या पाच वर्षात तीन वर्षात झाले नाही, तेवढा करावा एवढीच विनंती. शेवटी सत्ता ही सर्वश्रेष्ठ आहे. उद्या जे येणारे जे सत्ताधारी आहेत, मी जरी सत्ताधारी असलो तरी मी सत्ताधारीच येतो, बाकीचं काही मला माहित नाही. मला आज राजकारण या विषयावर बोलायचं नाही. माझ्या तालुक्याच्या माझ्या ऊस बागायतदारीचा नव्वद टक्के ऐंशी टक्के मिळणाऱ्या तालुक्याचं पाणी काढून ज्यांना पाणी नाही ते द्यायचं, पण नव्वदचं शंभर करा ना. आणि चान्स आहे, दिल्ली दरबाराने जर ठरवलं तर काही होऊ शकते, लवाद्या बदलतात.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.